नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रामध्ये कर्नाटकाचे उपमुख्यमंत्री, माझे फेवरेट लीडर काँग्रेसचे थलाईवा the गारू D K Shivakumar sir. Sir, मैं आपको तहे दिल से आपका welcome करना चाहूंगी. आज या ठिकाणी आपल्या महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीसाठी जसं आपल्या महाराष्ट्रामध्ये पवार साहेब हा महाराष्ट्राचा सह्याद्री आहे आणि ताडोबाचा वाघ आहे, तसा कर्नाटकाचा वाघ डी के शिवकुमार सर आज आपल्या सगळ्यामध्ये उपस्थित आहेत. सर, मैं आपको टीवी पर देखती रहती थी, जिस तरह से आपने और सिद्धरामैया सर ने वहां पे सरकार बनाया. I am a big fan of you. अभी अभी आपका मैंने स्टेटमेंट देखा टाइम्स में की यहाँ के म्हणजे आपल्या भागातले जे पन्नास खोके आणि माजलेले बोके आहेत ना, त्या सगळ्यांना सरांनी निमंत्रण दिलं होतं. उन्होंने इन्वाइट किया था ये महायुति के गद्दारों को, अजित पवार, देवेंद्र चार सौ बीस आणि मिंदे, ये तीन लोकांना त्यांनी इन्व्हाइट केलं होतं कर्नाटकाला की please come and visit my state, की कैसे सरकार चलाया जाता है. सरकार खुददारी से चलाया जाता है, गद्दारी से नहीं, ये सिखाने के लिए. सर, बिलकुल सही कहा था आपने. विक्रम भैया, आज तुमचा प्रचार करण्यासाठी चारशे तेरा किलोमीटर दूर मी इथं आलेली आहे. मला अभिमान वाटतो इथे बोलायला. माझ्या महाराष्ट्रातल्या मातीतले लोक, मी धनगर मुलगी आहे, भटक्या समाजातली मुलगी आहे, परंतु या भाजपला मला सवाल करायचा आहे. जे नरेंद्र मोदीजी पुण्यामध्ये आले, सोलापूरला आले आणि भंडारा लावला, घोंगडी टाकली और येलकोट येलकोट जय मल्हार. अगं बाई, माझा जय मल्हार एवढा लबाड लांडगा नाहीये. माझा माणूस खरा आहे, भोळा भाबडा आहे, पण स्वाभिमानी आहे. आमचा डीएनए स्वाभिमानाचा आहे. अरे, तुम्ही भंडारा लावला तर आमच्या लोकांना अभिमान ऊर भरून येतो, परंतु भंडारा लावतात ते आणि चुना लावून जातात, त्याचं काय? दहा वर्ष चुना लावला. इथल्या लोकांना मला विचारायचंय, विक्रम भैया, बरोबर का नाही? काय झालं आरक्षणाचं? एसटी में मागा था की नाही मागा था? आणि आमचा हक्क काय? आम्ही अंमलबजावणी मागतोय, आम्ही भीक मागत नाही. म्हणून मला इथे उभारलेल्या उमेदवाराला विचारायचं, आयत्या पिठावर नुसत्या रेघोट्या ओढल्या, त्या बिरोबाच्या मंदिरात आरेवाडीला सोंग केली.
ते सोंग कशासाठी, ह्याचं उत्तर मागायला मी आली आहे. मी कुठल्या पक्षाची जरी पदाधिकारी, yes, I am working with Pawar Saheb and सुप्रियाताई सुळे, मी त्यांची कार्यकर्ता आहे, स्टेट प्रेसिडेंट आहे राज्याची, परंतु पहिले मी समाजाची मुलगी आहे. माझ्या भाया भोबड्या समाजाला आरक्षण का नाही दिलं हा प्रश्न मी सगळ्यांना विचारणार. आणि विक्रम भैया, आज तुम्हाला मी म्हणते की तुम्हाला रिक्वेस्ट करते की मी आपला संघटन आहे, महाविकास आघाडी आहे, परंतु तुम्ही सुद्धा सरकार आल्यावर पहिलं काम धनगर आरक्षणाचा प्रश्न मांडण्याचं केलं पाहिजे. नाही केलं तर विधानसभेच्या पायरीवर मी अडवणार. जिजाऊ, सावित्री आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवींची मी लेक आहे, मी मागे हटणार नाही. आणि मी का लढते पवार साहेबांसोबत? शिवकुमार सर, मैं क्यों पवार साहब के साथ लड़ रही हूँ? I come from a non political background. मैं किसान की बेटी हूँ. मेरे माता पिता किसान खेती करते हैं, भैया को पता है. कोई नहीं है पॉलिटिक्स में मेरा, लेकिन मैं मेरे महाराष्ट्र की माती के लिए, हिंदुस्तान के लिए आणि संविधानासाठी ही लढाई लढते. म्हणून मी गद्दारी करणाऱ्या गटात सामील झाली नाही. खुद्दारीवाल्यांच्या झाले. अरे जे महाराष्ट्राची भाकरी खातात, गुजरातची चाकरी का करतात, हा प्रश्न आहे माझा. क्यों, कशासाठी, हा प्रश्न मला त्यांना विचारायचा आहे. परंतु आता बास झालं. महाराष्ट्रामध्ये कोणीही चाकरी करणार नाही. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, महात्मा ज्योतिबा फुले, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा महाराष्ट्र आहे. तुम्हाला इतिहास माहित नसेल, पिवळे पटकेवाले आजोबा जरा उभा राहा. तुम्ही तुम्हीच पिवळा पटका उभा राहा तुम्ही. मल्हारराव होळकर महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश पुरते सीमित नव्हते. अटक जो अटके पार तुम्ही झेंडा म्हणता तो पाकिस्तानच्या पलीकडे अटक नावाची नदी आहे आणि अफगाणिस्तानवरती फडकवला, ते आमचं रक्त आहे. आम्ही माघार घेत नाही, त्यामुळे आम्ही लढणार. जीतेंगे, लढेंगे और बढ़ेंगे. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.
धन्यवाद.